समाज हा कुलकर्णी परिवाराची नाक आहे. अंबड शहराच्या विकासावर विश्वास ठेवून सर्व धर्मीय बांधवांनी, विशेषतः मुस्लिम समाजाने जो पाठिंबा दिला, त्याबद्दल मी आपला सदैव ऋणी आहे. माझा शब्द आहे, अंबड शहराचा पाणी प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी अहोरात्र मेहनत करेन आणि सर्व मूलभूत सुविधा सामान्य जनतेपर्यंत पोहोचवेन. जनतेने दिलेल्या या अफाट प्रेमाबद्दल मी सर्वांचे कोटी कोटी धन्यवाद मानतो.
देखिए साहब, मुस्लिम समाज ये कुलकर्णी परिवार का नाक है और मुस्लिम समाज ने वो नाक कायम रखा, इसलिए मैं उनका ज़िंदगी भर एहसानमंद रहूँगा. सर्वात पहिले तर मी या शहराच्या जनतेचे खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला. त्यानंतर मी या मतदारसंघाचे आमदार माननीय श्री नारायणजी कुचेसाहेब यांचेही खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्यासाठी प्रचंड मेहनत घेतली व येणाऱ्या काळामध्ये जे शहराच्या मूलभूत सुविधा आहेत, ह्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये सर्वात प्रथम मुद्दा पाण्याचा आहे, जो की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मार्गी लागेल याची मला खात्री आहे.